आज कसारा येथे ग्रामविकास अधिकारी तसेच ग्रामपंचायत विरुद्ध वंचित बहुजन आघाडीकडून पाण्यासाठी उपोषण सुरू करण्यात आले होते. कसारावासियांना आठवड्यातून दोनदा पाणी पुरवठा व्हावा यासाठी हे उपोषण करण्यात आले होते. मात्र कसारा पोलीस ठाणे येथे झालेल्या बैठकीत पोलीस निरीक्षक सुरेश गावित, पाणी पुरवठा विभाग अधिकारी प्रमिला विशे, सरपंच प्रकाश वीर, ग्रामविकास अधिकारी दिनेश पाकळे, मुंबई प्रदेश माजी महासचिव आनंद जाधव तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. सरपंच यांच्या सांगण्याप्रमाणे येत्या शनिवारी ट्रायल घेतली जाणार अशा दिलेल्या आश्वासनावर विश्वास दाखवत वंचित बहुजन आघाडीकडून उपोषण तात्पुरता स्थगित करण्यात आले आहे. सरपंच प्रकाश वीर यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण कार्यकर्त्यांनी आपले उपोषण सोडले. यावेळी कसारा गावातील नागरिक उपस्थित होते. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, कसारा.
ठिकाणी तिसरी जी काही मागणी होती, ग्रामविकास अधिकारी यांच्यावरती कारवाई व्हावी, तर या उपोषणाच्या संदर्भात आपल्या कसारा गावचे कर्तव्यदक्ष PI Gavit साहेब यांच्या माध्यमातून आजच्या आज तात्काळ मिटिंग लावण्यात आली. या मिटिंगसाठी पाणी पुरवठ्याच्या JE विषय मॅडम, त्याचप्रमाणे कसारा गावचे सरपंच प्रकाशजी वीर साहेब, तसेच ग्रामविकास अधिकारी दिनेश पाकळे आणि या ठिकाणी आपले ग्रामपंचायत सदस्य तळपडे साहेबही उपस्थित आहेत. पोलीस स्टेशन या ठिकाणी सकारात्मक मिटिंग होऊन आंदोलनकर्त्यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने आठवड्यातून 2 दिवस पाणी देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. येत्या शनिवारपासनं म्हणजे येत्या 5 दिवसात ट्रायल बेसवरती ते शिवाजीनगर या ठिकाणपासून ते सुरुवात करणार आहेत आणि इतर वार्डात तशी काही समस्या नसल्यामुळे इतर वार्डात आठवड्यातून 2 दिवस पाणी देण्याची सुरुवात करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि जी ट्रायल बेस आहे ती ही येत्या 2 महिन्यात म्हणजे शिवाजीनगर हा जो भाग आहे त्या भागात काही ठिकाणी पाईपलाईन टाकायची आहे. त्या पाईपलाईनसाठी जो काही निधी येणं अपेक्षित आहे तो निधी 2 महिनेची मुदत त्यांनी मागितलेली आहे. त्या 2 महिन्याऐवजी आम्ही 2.5 महिने 3 महिनेही देण्यास तयार आहोत, परंतु इतर विभागात आठवड्यातून 2 दिवस पाणी देण्याचं आश्वासन मॅडमनी ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच साहेब यांच्या सहीने ते पत्र या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत. हा उपोषणकर्त्यांचा आज झालेला फार मोठा विजय आहे आणि उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या असल्यामुळे त्यांनी त्यांचं उपोषण सोडावं अशी PI साहेबांच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे. तर आमची भूमिका, उपोषणाची आंदोलनाची भूमिका म्हणजे मागे घ्यायचं की कसं काय करायचं त्याची भूमिका मांडण्याच्या अगोदर मला वाटतं प्रशासनाचे आणि शासनाचे अधिकारी म्हणून सरपंच साहेब, त्याचप्रमाणे मॅडम यांनी जरा एक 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 दोन दोन मिनिटात आणि तसेच गावित साहेब यांनी उपोषणकर्त्यांना आश्वासित केलं तर बरं वाटेल. तरी मला वाटतं अगोदर सरपंच साहेब, तुम्ही जे काय पत्र आलेले आहे ते पत्र काय आहे जरा जनतेला पण कळू द्या, उपोषणकर्त्यांनाही कळू द्या या संदर्भात.
आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जे आमरण उपोषण चालू करण्यात आलेलं आहे, त्या उपोषणामध्ये ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्यांपैकी जी प्रमुख मागणी आहे पाणी पुरवठा. कसारा गावाला जो हप्त्यातून एकदा पाणी पुरवठा केला जातो तो हप्त्यातून 2 वेळेस चालू करावा असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. उपोषणकर्त्यांची जी इच्छा आहे, सरपंच या नात्याने ती माझी पण इच्छा आहे. म्हणून गेले 2 वर्ष मी हप्त्यातून 2 वेळेस पाणी कसं येईल याच्यासाठी पाणी पुरवठ्याच्या तलावापासून तर पूर्ण गावातलं जेवढं लाईन आहे तिथपर्यंत काही तांत्रिक बाबी आहेत त्या हाताळण्याचा प्रयत्न मी स्वतः करत आहे. आणि उर्वरित ज्या बाबी आहेत त्या सुद्धा काही आर्थिक अडचणीमुळं बाकी आहेत. उपोषणकर्त्यांच्या मागणीनुसार शनिवारी शिवाजीनगरमध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे पाईपलाईनचा. त्या ठिकाणी जवळजवळ 11 ते 15 लाख रुपये आर्थिक गरज आहे, परंतु सध्या आपल्याकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे मी थोडीशी शासनाची विचारपूस करून 2 महिन्याचा कालावधी उपोषणकर्त्यांकडे मागितलेला आहे. आणि जर 2 महिन्याच्या आतमध्ये कधी निधी उपलब्ध झाला तर आमच्या जे मॅडम या ठिकाणी बसलेले आहेत, त्वरित ज्या गावातील उर्वरित लाईन आहेत ते टाकून मिनिमम 2 दिवसांनी पाणी चालू करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. यदा कदाचित 2 महिन्यापेक्षा अजून एखादा महिना जास्तही लागू शकतो, कारण शासकीय अडचणी तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे. आर्थिक बाब ही शासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत पुढील कारवाई त्याच्यावर उचित नाही. तर अमरजी आणि सर्व उपोषणकर्त्यांना मी विनंती करतो की पुन्हा एकदा सांगतो की शनिवारी फक्त ट्रायल बेस म्हणजे ट्रायल घेणार आहोत. एक तासात त्या ठिकाणी मुबलक प्रेशर आहे की नाही, एक तासात पाणी त्या परिसरामध्ये होईल की नाही, हा ट्रायल बेस आपण सुरुवात करणार आहोत. आणि जर तशी काही अडचण निर्माण नाही झाली तर जेवढे जेवढे वार्ड आहेत त्या वार्डांमध्ये आपण 2 दिवसांनी पाणी सोडण्याचा प्रयत्न करा. दुसरी जी मागणी आहे पोषण आहाराबाबत, त्याबाबत उपोषणकर्त्यांशी मी चर्चा केली की एक ग्रामपंचायत लेवलला समिती स्थापन करून आपण त्या समितीचा जो काही सगळे मेंबर असतील त्यांनी गोपनीयतेने या ज्या आपल्या अंगणवाड्या आहेत त्या ठिकाणी आहार दिला जातो की नाही, आणि जर तसा प्रकार आढळला तर त्या ठिकाणी लगेचच पोलीस यंत्रणा आणि संबंधित विभागाशी संपर्क साधून तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्याचं प्रयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आपल्याला आठवड्यात नाही आहे, पण कसं आहे, कुठलीही गोष्ट योजना सांगणं आणि हे इझी असतं, प्रत्यक्षात राबवणं हे अवघड असतं. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा विचार करून दोन्ही पण गोष्टी आणि सरपंचाशी तेव्हा बोललो, सरपंच साहेबांनी पहिल्यांदाच म्हटलं, साहेब हा माझा एजेंडामधला विषय आहे, तो तो घेऊनच मी पण लोकांमधून निवडून आलेलो, तो मला पूर्णच करणं आहे आणि तुमची मागणी आहे ती पण तीच आहे. दोघांच्या पण त्या गोष्टीला कोणाचाच विरोध किंवा काय होता नव्हता, पण साहेबांचं म्हणणं होतं थोड्याशा टेक्निकल बाबी आहेत, काही गोष्टी ह्या राहिल्या आहेत, त्या चर्चा केल्या आम्ही डिटेलमध्ये. मग त्याच्यातनं मग म्हटलं की आणि यांच्याशी पण चर्चा केली आम्ही, म्हणजे असं असेल तर आपण दोन्हीकडून जेव्हा चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात हे आलं, उद्देश सगळ्यांचा सारखाच आहे, फक्त आता त्याला दिशा देणं गरजेचं आहे. सध्याच्या परिस्थितीत यांच्या पण अडचणी समजून घेतल्या, यांच्या पण इच्छा समजून घेतल्या आणि त्यानुसार म्हटलं एकत्र बसून आपण जो तोडगा काढला की आपण हा ट्रायल करूया, ट्रायल बेसिसवर आपल्याला हे सुरू तरी करूया आणि तिथे तिथे जाऊन आपण त्या पब्लिकशी पण आपल्याला जे ज्यांच्यासाठी तुम्ही हे लढता, तुम्ही आम्ही जे लढतात ते काही कोण इथे वैयक्तिक मला पाणी भेटत नाही म्हणून कोण इथे आलेलं नाही, किंवा हे पण मला पाणी भेटत नाही किंवा मला पाणी भेटतंय म्हणून हे काय नाही, सगळ्यांसाठी झटतोय. तर आपल्याला शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांचं समाधान होईल कसं करता येईल जास्तीत जास्त, त्या पद्धतीने त्याच्यावर निर्णय घेण्यासाठी आपण हे केलं. शनिवारी जेव्हा आपण ट्रायल करणार तेव्हा आम्ही पण राहू, तुम्ही पण राहणार, सगळं राहणार, लोकांना विचारू त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला कुठलं सोयीस्कर आहे, 2 दिवस परवडेल. आता त्याच्यात परत परत मतमतावर होती, आपल्याला मॅक्झिमम लोकांच्या ह्या बघावं लागेल. एकदा दुपट्यासाठी आपल्याला हे करायचं नाही असं पब्लिकचा, कारण एखादा दुसरा ज्याला भरपूर याच्यातनं मिळतं तो म्हणणार नाही नाही साहेब तेच चांगलं होतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीला
उपोषण होतो आपलं जे स्थगित केले, काय काय सांगाल त्याबद्दल?
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज चौक कसारा या ठिकाणी जाहीर उपोषण आंदोलन सुरू झालेलं होतं. याच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मुख्य मागण्या अशा होत्या की गेल्या 25 ते 30 वर्षापासून कसारा येथील नागरिकांना आठवड्यातून फक्त एकदाच पाणी पुरवठा केला जात होता. हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हाती घेऊन तो आज सोडवलेला आहे. पाणी पुरवठ्याच्या जेई विषय मॅडम, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी दिनेश पाकळे, सरपंच प्रकाश वीर यांनी आपल्याला लिखित पत्र दिलेलं आहे की आठवड्यातून 2 दिवस पाणी देण्याबाबत येत्या शनिवारपासनं, म्हणजे फक्त 5 दिवसाची त्यांनी आपल्याकडे मुदत मागितलेली आहे. येत्या 5 दिवसात ते ट्रायल बेस शिवाजीनगरपासून सुरुवात करणार आहेत. त्याचप्रमाणे येत्या बुधवारपासनं वार्ड नंबर 2 पासून आठवड्यातून 2 दिवस पाणी देण्याची सुरुवात होणार आहे आणि आंदोलनकर्त्यांच्या मागणीनुसार सकारात्मक पत्र आपल्याला भेटलं आहे. विशेष बाब म्हणजे ट्रायल बेससाठी आंदोलनकर्ते आणि आम्ही 15 दिवस मुदत देण्याची तयारी असताना ग्रामपंचायतने आमच्याकडे फक्त 5 दिवसाची मुदत मागितली. आम्ही त्यांना ती 5 दिवस दिलेली आहे आणि हा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा खूप मोठा विजय आहे. आज सर्व कसारावासियांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आठवड्यातून 2 दिवस पाणी मिळणार आहे आणि म्हणून आमच्या मागण्या पूर्ण झाल्या असल्यामुळे आज उपोषणकर्त्यांच्या वतीने मी जाहीर करू इच्छितो की आजचं उपोषणाचं आंदोलन जे आहे ते आज संपलेलं आहे. जय भीम.